नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूया फिश फ्राय आणि कोळंबी करी, प प्रॉन्स करी. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर मग बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये आपल्या साध्या दुकानामध्ये सुद्धा फिश फ्रायचा मसाला मिळतो, अगदी स्वस्त असतो, दहा रुपयामध्ये मिळतो. तर ते पॅकेट घ्यायचं आहे फुल आणि त्यामध्ये एक अख्खा लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडं पाणी घालून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि पूर्ण माशांना कट मारून छान असं पेस्ट लावून घ्यायची आहे. आणि एक तासभर तरी आपल्याला हे मॅरिनेट करत ठेवायचं आहे फ्रीजमध्ये किंवा बाहेर जरी ठेवलं तरी चालतं. मासे मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण प्रॉन्स करीसाठीचा मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कांदा, सुकं खोबरं, जिरं, थोडी फुटाण्याची डाळ, एक लाल मिरची आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर हे सगळं बा मी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी धना पावडर आणि गरम मसाला हा वरतून टाकलेला आहे आणि त्याची छान अशी पेस्ट बनवून घेणार आहे. तर छान अशी स्मूथ मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर मी इथे प्रॉन्स पण आधी असे मॅरिनेट करत ठेवलेले होते, तुम्ही बघू शकता छान असे मॅरिनेट झालेले आहेत. त्यानंतर आता आपण फोडणी देऊयात. तर काय करायचं, एका पातेल्यामध्ये छान असं थोडंसं तेल घालायचं आणि त्यामध्ये कांदा थोडा परतून घ्यायचा. त्यानंतर आपला जो मसाला मी बारीक केला होता तो, आणि त्यानंतर आपलं घरगुती लाल तिखट टाकायचं आहे. छान मीठ वगैरे घालून छान परतून घ्यायचं आहे. तर छान तेल सुटले मसाल्याला, तर आपण थोडंसं गरम पाणी त्यामध्ये घालायचं आहे, जे की जेणेकरून जेवढी करी आपल्याला पातळ किंवा दाट हवी आहे त्याप्रमाणे. त्यानंतर त्यामध्ये आमसोलचे तुकडे घालायचे आहेत एक दोन, आणि छान असं उकळलं की त्यामध्ये आपण मॅरिनेट केलेले प्रॉन्स घालून घ्यायचे आहेत. तर छान उकळी येऊ द्यायचे, त्यानंतर आपली ही प्रॉन्स करी तयार होते. तर मी यातलेच थोडेसे प्रॉन्स साईडला ठेवले होते. जसं आपण पोटॅटो रिंग्स करतो त्याप्रमाणेच मी हे कोळंबी म्हणजे प्रॉन्स रिंग केली होती. तर ती मी छान एका स्टिकला लावून रव्यामध्ये घोळवून ही थोडी शॅलो फ्राय केलेली आहे, जेणेकरून मुलांना देखील खायला छान वाटेल आणि काहीतरी वेगळं म्हणून ते खातील देखील. तर अद्विकानं देखील हे छान फस्तच केलेलं होतं. तर असे हे तुम्ही घर घरी ट्राय करून बघू शकता. तर त्यानंतर आता आपण फिश फ्राय करायला घेऊयात. तर मी पहिल्यांदा बनाना लीफमध्ये म्हणजे केळीच्या पानामध्ये थोडंसं फिश हा करून बघणार आहे, तर कशा पद्धतीनं भाजला जातो. तर मी हे बना केळ्याच्या पानामध्ये छान असं दोऱ्याने रॅप करून हे दोन्ही बाजून छान असं थोडा कढीपत्ता टाकून वाफ छान असं त्याला तुम्ही बघू शकता छान भाजलेलं आहे दोन्ही दोन्ही बाजूनं. तर आता आपण ते काढून पाहूयात की मासा आपला कसा तयार झालेला आहे. तर आता हा ओपन करून बघूयात आपण. तर अगदी छान आणि सुंदर पद्धतीने छान असा फ्राय किंवा भाजला गेलेला आहे. त्यानंतर मी हे बाकीचे मासे मी जसे आपण रेग्युलर रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये बुडवून फ्राय करतो त्याप्रमाणेच केलेले आहेत. पण केळीच्या पानामध्ये जो काही बांगडा आपण फ्राय करतो किंवा भाजतो तो इतका सुंदर आणि सुरेख लागतो की त्याला याची तोडच नाही. तर मी एकच करून पाहिला होता कसा होतोय पाहण्यासाठी. तर अगदी उत्तम झाला, खूप छान झाला. म्हणजे जास्त तेल न वापरतासुद्धा आपण त्यामध्ये असं केळ्याच्या पानामध्ये छान बनवू शकतो. तर आपले हे मासेसुद्धा बनवून झालेले आहेत छान आणि आपलं प्रॉन्स करीसुद्धा झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.